नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी जसं धाराशिव जिल्ह्याच्या राजकारणात प्रवेश केला आहे त्यावेळेसपासून दर काही दिवसांनी काही ना काही नवीन असं घडत असतं. मग कधी ते सुरुवातीला त्यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि यवतमाळ स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून त्यांनी फार माढा, पुणे, परांडा करत यवतमाळवर आपल्या विजयाचा झेंडा फडकावला आणि त्यामुळं तर ते त्यांच्या अगोदरच्या स्वभावाला पूरक असंच शक्ती मिळाली आणि मग ते सुसाट सुटले. त्यातच मग पुढं देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात शिवसेनेकडून ते काही काळ मंत्रीपद झाले. त्यांच्याकडं जलसंपदा मंत्री होतं आणि दरम्यानच्या काळात रायगड जिल्ह्यातील एक तलाव फुटला, त्याला हे लागलं तर त्या हे कसं घडलं असेल यावर पत्रकारांनी त्यांना प्रतिक्रिया विचारली असता ते खेकड्यानं धरण पोखरलं असं अजब त्यांनी उत्तर दिलं. पुढं मग <clears throat> 2019च्या निवडणुकीत विधानसभेच्या परांडा भूमवाशी मतदारसंघात त्यांनी शिवसेनेकडून उमेदवारी आणि त्यांनी सलग 3 निवडणुका जिंकलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या राहुल महारुद्र मोटे यांचा पराभव केला. आणि दरम्यानच्या काळात मग 2019ला सेना भाजप युतीकडून त्यांनी निवडणूक लढवली होती. मात्र निवडणुकीच्या नंतर सरकार स्थापन झालं ते महाविकास आघाडी, त्यात मुख्यमंत्री म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा समावेश झाला आणि या मंत्रिमंडळात फार आटापिटा करूनही तानाजीराव सावंत यांना मंत्रीपद मिळालं नाही. त्यामुळे ते नाराज झाले आणि त्यांनी तिथंच मी परत मातोश्रीची पायरी चढणार नाही अशी भीष्म प्रतिज्ञा पण घेतली होती असं लोक सांगतात. आणि त्यातूनच मग ज्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेत फूट पाडण्याचा घाट घातला त्यावेळेस अगदी हिरिरीनं एकनाथ शिंदेच्या पाठीशी प्राध्यापक तानाजीराव सावंत उभे राहिले. त्यांनी एकनाथ शिंदे बरोबर हे करत जवळपास पक्षातीलच 40-42 आमदार जमवले आणि शिवसेनेला पाठिंबा दिलेल्या अपक्ष अशा 10 जणांनाही सोबत घेऊन ही मंडळी गुवाहाटीला गेली आणि इकडं महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. परत भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांचा गट असं सरकार स्थापन करण्याचा निर्णय झाला आणि येथे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतानाच सगळ्यात पहिलं तानाजीराव सावंत यांना पण कॅबिनेट मंत्रीपद पदाची शपथ घेण्याचा योग घडवून आणला आणि त्यांना सर्व जनतेच्या निगडीत असं सार्वजनिक आरोग्य खातं दिलं. या आरोग्य खात्यात कारभार त्यांनी अगदी त्यांच्या कामाच्या पद्धतीप्रमाणे जोमानं चालवला. आणि यातच मग कुणीतरी हाफकिनच्या नावानं काहीतरी विचारलं तर हे हाफकिन कोण असं अजब असा प्रश्न त्या माध्यमांशी चर्चा करताना पत्रकार बांधवांना तानाजीराव सावंत यांनी विचारल्याचं पण बोललं जातं. तर असे हे <clears throat> Tanaji Sawant परवा असंच बोलत बोलत मंत्रिमंडळात राष्ट्रवादीच्या <clears throat> मंत्र्यांबरोबर मांडीला मांडी लावून बसतो पण मला मळमळ होतं आणि उलटी होते असं त्यांनी वक्तव्य केलं आणि ह्या उलटीचा परिणाम आता दिसून येत आहे. यावर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या लोकांनी त्यांच्या याला उत्तर देणं सुरू ठेवलं आहे. आणि मग काल ज्यावेळेस <clears throat> Paranda येथे महिला सक्षमीकरण मेळावा होता त्या कार्यक्रमाला वेळ देऊनही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार हे कार्यक्रमाला अनुपस्थित राहिले आणि नवीन चर्चेला वाट मिळाली. याच ह्याच्यात देवेंद्र फडणवीस पण आले नाहीत, त्यालाही काय कारण असतील असं अनेक पत्रकारांनी त्यांना तिथं खोदून विचारलं, पण त्यावर की <clears throat> Devendra Fadnavis हे त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष मुंबई दौऱ्यावर असल्यामुळं ते येऊ शकले नाही असं त्यांनी स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी तिथं सांगितलं. आणि मग त्यावर परत राज्यात आता उलट सुलट चर्चा सुरू आहे. म्हणजे तानाजी सावंत आणि जिल्ह्यातील एकूण वातावरण याच्या ह्याच्यात त्यांचं स्वभाव म्हणजे काहीतरी वेगळं असं स्फोटक बोलायचं, काहीतरी हे करायचं आणि ते करून मग आपलं नाव चर्चेत राहू द्यायचं असंच दिसतंय. काल मुख्यमंत्र्यांनी कळंब धाराशिव मतदारसंघासाठी जी काही इच्छुक मंडळी आहे त्यांनाही जागोजागी आपल्या बरोबर घेत कामाला लागा अशा सूचना दिल्या आहेत. पहिलं परांडा येथे शिवाजी कापसे यांना पक्षप्रवेश देत तुमच्या पाठीवर माझा हात आहे दाखवून दिलं. त्यानंतर मग <clears throat> तिथंच संजय मुंदडा यांनी आपल्याला उमेदवारी द्या असं मुख्यमंत्र्यांना सांगितलं. संजय मुंदडांनाही त्यांनी काम मग तुम्ही मुंबईला येऊन भेटा असं सांगितलं. धाराशिवमध्ये ते ज्या सुधीर पाटलांनी मेळावा आयोजित केला होता ते सुधीर पाटील पण इथून इच्छुक आहेत, त्यांचंही समाधान केलं. आणि नंतर मग पुढं जिल्हा प्रमुख सूरज साळुंके यांनाही त्यांच्या ऑफिसला भेट देऊन आणि सूरज माझ्या गाडीत बस असं हे करत त्यांचंही मन उत्साहित राहील, तेही कामात मग्न राहतील हे पण पाहिलं. आणि शेवटी विमानतळावर नितीन लांडगे जे की नॉन रेसिडेन्शियल कळमकर आहेत त्यांना अरे नितीन तुला यायचं नाही का असं म्हणत हेलिकॉप्टरमध्ये घेत त्यांचंही तुष्टीकरण केलं. एकंदरीत अशी आजची धाराशिव जिल्ह्यातील स्थिती आहे. आणि धाराशिवच्या राजकारणात गेल्या 8-10 वर्षापासून सक्रिय झालेले तानाजी सावंत हे म्हणजे एक नवीन वाद, नवीन काहीतरी चर्चा हे याचंच मूळ आहे एवढं नक्की. तुर्तास एवढंच. धन्यवाद.